पहा, आंब्याच्या डहाळीवर कसं पावसाचे थेंब पडतात. फार मोठा पाऊस आला, पण आता कमी झाला. मित्रांनो पहा, धुमधार पाऊस. पहा किती जोराचा पाऊस येतोय, काहीच दिसत नाही तिकडचं लांबचं. अरे हे बघा किती जोराचा पाऊस येतोय. कसा पाऊस येतोय बघा. मित्रांनो, आपल्या इथे कसा पोपट आलाय, पोपट आलाय पोपट. फार उंच नाहीये बरं का, जवळच आहे अगदी. पाऊस पडतोय म्हणून तो आलाय. भिजलाय तो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs आपली मीरा. दिवसभर पाऊसच पाऊस, धो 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 धो. मध्ये मध्ये पण उघडतो तसा. सॅड आहे मी आज. मैत्रिणीची आई ऑफ झाली. भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचा चेहरा डोळ्यापुढे हटत नाही. मागच्या महिन्यामध्ये माझ्याशी व्हिडिओ कॉलिंग केली. बरीच वर्ष होऊन गेली त्यांना पाहिलेलं, प्रत्यक्ष बोललेलं. त्याच्यानंतर संक्रांतीला आमची भेट झाली होती विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. त्याच्यानंतर आत्ता मी गेल्या महिन्यामध्ये मी व्हिडिओ कॉलिंगमध्ये बोलले आणि म्हटलं ठीक आहे, योगायोग आला तर नक्कीच येईन. तसं जाणं होतं माझं सातारा साईडला, नेहमी जाणं होतं माझं. आणि सहज परवा दिवशी बसले तर म्हटलं हे काय मोबाईलवरती मेसेज कसला आला, म्हणजे त्याचा कधी मेसेज येत नाही आहे. पाहते तर ती न्यूज ऐकल्या ऐकल्या ना म्हणजे शरीरामध्ये एक वेगळंच असं असं तर कसं वाटलं मी सांगू शकत नाही. असं कधीच म्हणजे अशी फील मला कधीच झाली नाही. एवढं विचित्र वाटलं. काय आता ह्या गोष्टीला आपण काहीच करू शकत नाही. मी ताबडतोब कॉल केला तसं लगेच त्यांनी घेतलंही. म्हटलं ताई असं असं झालं अचानक, दुखत म्हणजे काय दुखलं का म्हटलं.
काही दुखलं नाही आहे, गुडघे दुखत होते आणि गुडघे दुखताना सांगितलं नाही आहे वाटतं, लवकर सांगितलं नाही घरी. असं ना टाळाटाळ करतो ना आपण, नाही आता राहीन, आता राहीन, काही दिवसांनी राहीन, 4 दिवसांनी राहीन, असं टाळाटाळ करतो आपण. किंवा डॉक्टरांकडे जाण्याची भीतीही वाटते. ह्या दोन्ही गोष्टी होऊ शकतात. मग तसं ते त्यांनी टाळाटाळ केली वाटतं. सगळे जमा झाले. मग ते म्हणाले, धाप लागली त्यांना, धाप, श्वास धाप लागली त्यांना. धाप लागताना मग त्यांनी दवाखान्यामध्ये नेलं मुलांनी. आणि खरंच अशी आई मिळणं कठीण आहे हो. मी पण एवढं फिरते ना, एवढ्या जगामध्ये बघण्यात येतं माझ्या इकडे तिकडे कोणाच्या, एक ती आई आणि एक आणखीन दुसरी माझी मैत्रीण आहे, तिचीही आई वडिलांविषयी एवढे त्यांच्या आईवडील इतकी छान आहेत ना, अख्ख्या जगामध्ये ना तिला कोणी नसेल तर चालेल, पण आई वडील आणि नवऱ्याची साथ हे दोन्ही तिला भरभरून मिळाले बरं का. हेवा वाटावा असंच आहे अगदी. आत्ताच मी तिला आज माझं तिच्याशी बोलणं झालं, मी म्हटलं कॉल करून तरी बघते, घेऊ किंवा ना घेऊ, असतं दुःखामध्ये माणूस. मग मी कॉल केला तर तिकडून सांगत होती ती, आत्ता म्हणाले मीरा 9 किलोचा आईने मसाला दिला करून, कुरड्या, चिप्स ह्या असल्या वस्तू पण सगळ्या म्हणले मला वर्षाच आईने करून दिल्या. 1 किलो मिरचीचा भाव काय मित्रांनो, आणि तो 9 किलो मसाल्याला तो गरम मसाला किती लागेल, कोणत्या कोणत्या मिरच्या मिक्स, महाग किती मिरच्या आहेत. पण आई ह्या सगळ्यांचा विचार करते का हो? आता तिची पिशवी रिकामी झाली तिची. आहेत भावंड आहेत, भाऊ आहे, सगळं आहे, पण ती एक जागा कोणीच भरून काढत नाही. आणि भाऊचं तर काय सोडूनच द्या, पण तिला भाऊ पण चांगले आहेत तिच्या नशिबाला. ते आपल्यासारखं सगळं असं नाही ना, जग नसतं अशातला प्रकार तिला. ठीक आहे, ती म्हणाले काय तिच्या मागे पनवती लागले, नवऱ्याचं पण वाटतं काहीतरी गाडीने उडवलं नवऱ्याला तिच्या, 1-1.5 महिना झाले, ते पण जागेवर आहेत. 2 वर्षापूर्वी मुलगाही वारला म्हणे. आणि काहीच करू शकत नाही ह्या गोष्टीला, काही करू शकत नाही, काही करू शकत नाही. आणि हे चक्र असं चालूच राहणार आहे निसर्गाचं. आज त्या गेल्या तर उद्या आपल्याला जावं लागणार आहे, पण सांगता येत नाही कधी कोण जाणार आहे. जाणं तर प्रत्येकालाच आहे, पण एवढं त्या मातेने भरभरून दिलं सगळं. आमच्यासारखे शेजाऱ्यांना पण एवढा जीव लावलाय तर ते घरच्यांना किती असन. काही मुलीचा काही असू द्या, त्या मुलीला जरा पण काय झालं की एवढं सपोर्ट करणार ना. मी अशी खरंच ती भाग्यवानच आहे ह्या गोष्टीमध्ये. आम्ही आत्या म्हणायचो त्यांना, त्या माझ्या वडिलांना दादा म्हणायचे म्हणून आम्ही त्यांना आत्या म्हणायचो.
हे नुसतं टोचतंय. तर साताऱ्या साईडला ते राहतात. ईश्वर त्यांना, त्यांच्या आत्म्याला मुक्ती देव असंच मी म्हणेल. व मी व माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून त्यांना भावपूर्ण आदराने श्रद्धांजली. काय मला सुचतच नाही आहे काय बोलावं ते. मी आज तिच्याशी पण माझं बोलणं झालं आणि एका मैत्रिणीशीही बोलणं झालं. तिचेही वडील वारले तेव्हाही मला जाणं झालं नाही. का माहिती का, ते मला माहितीच नव्हतं, कारण का मी तिचा स्टेटस पण नाही पाहिला. मला स्टेटस कोणाचं पाहणं होत नाही आहे ना. गावी किती काम असतं सगळं आणि आपला मोबाईल पण डाउनलोड करायचा व्हिडिओ, ते स्टेटस डाउनलोड होत नाही आहे दुसऱ्यांचे, म्हणून मला स्टेटस जास्त पाहता येत नाही. क्वचित बाय चान्स मी पाहते असा कोणाचा, पण नाही होत पाहायला स्टेटस. मग तिच्या वडिलांचा तिने स्टेटस ठेवलेला, मला माहीत नाही. तर माझ्या बहिणीने सांगितलं, म्हटलं असं असं झालं गं, मी तुला सांगेन सांगेन म्हणते, कंप्लीट 3 महिने झाले, मार्च एप्रिलमध्ये काय झालं असेल. अरे बापरे म्हटलं असं आहे का. मग आता हिच्या भावाने मला पाठवलं, मी त्याच्याही फार आभार मानते, कारण का कोण कोणाला एवढं लक्षात ठेवते. आणि त्याला तर मी अजून प्रत्यक्ष पाहिलंच नाही. कधी पाहिलं होतं, त्याचं लग्न पण नाही झालं, तो छोटा पण होता, एवढा पण मोठा नव्हता. पण आता आहे मुलगा मुलगी वगैरे आहे, चांगली मुलं मोठी आहेत. मागच्या वेळेस असंच तिच्याकडनंच फोन घेतला तिच्या भावाचा मी, तिने दिला मला. म्हणजे ते सगळं व्हिडिओ कॉल केलं ना तेव्हा ते सगळी फॅमिली होते. तेव्हा तो म्हणाला अरे ह्या का त्या, म्हणल्या मग मला मी पण बोलतो म्हणे, दे मग कसे आहेत काय, म्हटलं ठीक आहे. म्हटलं तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो. मी म्हटलं हो का, thank you. असा विषय झाला. आणि त्या हिशोबामध्ये मग मी त्यांच्याशी बोलले आणि तेवढंच त्यांनी लक्षात ठेवला नंबर, आणि तो नंबर अशा कामी आला. स्टेटस मला पाठवावा लागला त्यांच्या आईचा दुःखद निधनांचा. कुठली गोष्ट कशासाठी कामी येईल काही सांगता येतं का? कोणाची काय शेवटची आठवण म्हणा की शेवटचं काय म्हणा. जसं त्यांच्याशी बोलले तसं एकदम मन सैरा वैरा सैरा वैरा. आपण तिथे नाहीच आहे, तिकडे जवळ असलो दोन घास तिला जबरदस्तीने केव्हा ना खाऊ घालते माणूस, तिला बसवते उठवते, बाई उठ बाई बस बाई चहा घे घोटभर, काहीतरी असं म्हणतंय माणूस. आपण हे सगळं करायला नाही येत आपण तिकडे. असतात ना बाकीचे भरपूर आहेत बरं का माणसं, नाही असं नाही, तिच्या बी माणसं आहेत की, भाऊजाया असते, भाऊजाया आहेत, पाहुणे आहेत, आमकं आहे तमकं, पण ते आपली खंत आपल्याला.
असा दिवस कोणावर नाही हो. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय म्हणून तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहताय तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.